सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मोठे बदल झालेले आहे. यापुढं वर्ग चौथी आणि सातवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. मात्र या चालू शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजेच शैक्षणिक सत्र पंचवीस सव्वीस मध्ये चौथी, सातवी आणि पाचवी, आठवी या चार वर्गाची शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. पाचवी आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये, तर चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय काय म्हटलं या शासन निर्णयात ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षात बघूया की शासन निर्णयात काय म्हटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, शासन निर्णयात काय म्हटलंय. हा शासन निर्णय आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा आणि या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेत खूप छान माहिती दिलेली बघा. शिष्यवृत्ती परीक्षा का घेतली जाते हे आपल्या लक्षात येतं. राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच स्पर्धे स्पर्धात्मकतेसाठी प्रोत्साहन करणे हा शिष्यवृत्ती परीक्षेचा मूळ गाभा आहे. राज्यातील शिष्यवृत्ती परीक्षेला विशिष्ट असा दर्जा आहे. शिष्यवृत्ती मिळवणे ही विद्यार्थ्यांमध्ये प्रतिष्ठेची बाब मानली जाते. राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील प्राथमिक माध्यमिक शाळातील गरीब, होतकरू, हुशार व प्रज्ञावान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे व त्यांना पुढील शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणे आणि त्यांचा आदर्श घेऊन इतर विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी या उद्देशाने खुली शिष्यवृत्ती परीक्षा देण्याची योजना सन एकोणीसशे चोपन्न पंचावन्न, खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो हा मुद्दा, पासून कार्यान्वित करण्यात आलेली असून त्यानुसार शिष्यवृत्ती परीक्षेचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. सदर शिष्यवृत्ती योजनेस केंद्र शासनाच्या बालकाच्या बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षण अधिकार अधिनियम दोन हजार नऊ कायद्याची तरतूद लक्षात घेऊन संदर्भीय अनुक्रमांक दोन नुसार म्हणजे वर दिलेल्या संदर्भानुसार एकोणतीस जून दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार ती शिष्यवृत्ती परीक्षा चौथी आणि चौथी ऐवजी पाचवीला आणि सातवी ऐवजी आठवीला अशी करण्यात आलेली होती. त्यानुसार शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सोळा सतरापासून पाचवी आणि आठवीसाठी करण्यात देखील येते. मात्र शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अशा प्रकारचा वर्गाचा बदल केल्यानंतर विद्यार्थी संख्येमध्ये लक्षणीय घट झाल्याची शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर पुन्हा असा विचार शासनाचा सुरू झाला की सदर शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी ऐवजी चौथीला आणि आठवी ऐवजी सातवीला घ्यावी आणि त्या अनुषंगाने प्रत्यक्षात शासन निर्णय करण्यात आला. आणि या शासन निर्णयानुसार काय ठरलं ते बघा. सन पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर पाचवी ऐवजी चौथी व आठवी ऐवजी सातवी अशा करण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. त्याप्रमाणे यापुढे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे नामाभिधान प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी स्तर अशी करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर बदलाची अंमलबजावणी सन पंचवीस सव्वीस म्हणजे चालू शैक्षणिक वर्षापासून करण्यात यावी. त्यामुळे सन पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात एक वेळची बाब म्हणून, म्हणजे कारण का कारण पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांनी देखील शिष्यवृत्तीची तयारी केलेली आपण बघतोय की शिक्षक शिष्यवृत्तीच्या तासिका घेत आहे पाचवी आठवीच्या, हा शासन निर्णय आत्ता झाला आहे. म्हणून पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन अंतिमतः साधारणतः फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या तिसऱ्या रविवारी घेण्यात येईल. म्हणजे यावर्षी पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांना नाराज केलं जाणार नाही, त्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येईल. तसेच चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन साधारणतः एप्रिल मे दोन हजार सव्वीसच्या कोणत्याही रविवारी घेण्यात येईल. या पद्धतीनं हा शासन निर्णय घेण्यात आलेला असून सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सव्वीस सत्तावीस म्हणजे पुढच्या शैक्षणिक वर्षापासून केवळ चौथी आणि सातवी वर्गासाठी नियमितपणे करण्यात यावे. प्रस्तुत बदल सगळ्यांनी घ्यावा आणि त्यानुसार कार्यवाही करावी असे बऱ्याचशा बाबी पुढे सांगितलेल्या आहे. या पद्धतीने मित्रांनो शिष्यवृत्ती परीक्षा चौथी आणि सातवीला लागू असणार आहे. तिचं हे पण दिलेलं आहे, सर्व प्रवर्ग प्रवर्गासाठी चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी दहा वर्ष, दिव्यांग विद्यार्थ्यांना चौदा आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तेरा वर्ष वय आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना सतरा वर्ष वय ही अट असून मित्रांनो शिष्यवृत्ती पात्रतेसाठी प्रत्येक पेपरमध्ये किमान चाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण प्राप्त करणारे विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र असणार नाही. त्यानंतर मित्रांनो प्रत्यक्षामध्ये इथं जे हे दिलेलं आहे प्रवेश शुल्क दिलेलं आहे बघा, बगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी प्रवेश शुल्क पन्नास आणि परीक्षा शुल्क एकशे पन्नास, एकूण दोनशे रुपये. आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जमातीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी प्रवेश शुल्क पन्नास आणि परीक्षा शुल्क पंच्याहत्तर असे एकशे पंचवीस असून शाळेचे दोनशे रुपये जे नोंदणी शुल्क आहे ते तसेच ठेवलेले आहेत, म्हणजे फीमध्ये कसल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. सर्व माध्यम सर्व व्यवस्थापन, माध्यमामध्ये मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड असे असेल. चौथी सातवी सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांकरिता गणित विषयाचा इंग्रजी माध्यमाकरिता जी प्रश्नपत्रिका असेल ती प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. या पद्धतीनं शिष्यवृत्ती परीक्षा होणार असून याची नोंद सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी घ्यावी. आणि जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे मित्रांनो ते पूर्वीप्रमाणेच असणार आहे. कठीण प्रश्न तीस टक्के, मध्यम प्रश्न चाळीस टक्के, सोपे प्रश्न तीस टक्के या पद्धतीनं असणार असून ए बी सी डी हे प्रश्नसंच देखील असणार आहेत. यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. वेळ पहिला पेपर प्रथम भाषा आणि गणित एक तास तीस मिनिटे आणि दुसरा पेपर तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता एक तास तीस मिनिटे हे देखील जशास तसंच ठेवण्यात आलेलं असून पहिला पेपर दीडशे मार्काचा आणि दुसरा पेपर देखील दीडशे मार्काचा एकशे पन्नास मार्काचा ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे सगळे बदलाची नोंद सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांनी घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो आणि इथे थांबतो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. धन्यवाद.